नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वीच्या तासिकेमध्ये आपण उत्पादनाचे चार घटक भूमी, श्रम, भांडवल आणि संयोजक अभ्यासलेले आहेत. तर आज आपण त्यापुढील घटक अभ्यासणार आहोत. तर त्यामधील आजचा जो पहिला घटक आहे जो आपण अभ्यासणार आहोत तो आहे वितरण. वितरण म्हणजे काय, तर उत्पादनाचे समाजाच्या विविध भागांमध्ये वितरण होते. उत्पा उदाहरणार्थ उत्पादन घटकांचे मोबदले, खंड, वेतन, व्याज, नफा या स्वरूपात वितरण व्यवस्थेद्वारे ते वितरित केले जाते. म्हणजे जे घटक उत्पादनामध्ये कार्यरत असतात जसे भूमी, श्रम, भांडवल आणि संयोजक यांना त्यांच्या कार्याबद्दल जो मोबदला दिला जातो त्याचा समावेश वितरणामध्ये केला जातो. म्हणजे या वितरणाच्या माध्यमातूनच त्यांचे मोबदले हे त्यांना प्रदान केले जातात. जसे भूमीला खंड, श्रमाला वेतन, भांडवलाला व्याज आणि संयोजकाला नफा हे सर्व घटक वितरणाच्या माध्यमातून वितरित केले जातात. त्यानंतरचा दुसरा पुढचा घटक आहे तो आहे विनिमय. विनिमय म्हणजे आर्थिक वस्तू व सेवांची देवाणघेवाण किंवा खरेदी विक्री होय. अर्थशास्त्रामध्ये विनिमय हा प्रामुख्याने आर्थिक व्यवहाराशी संबंधित आहे. आता आपल्याला माहीत असेल की पुरातन काळामध्ये वस्तू विनिमय पद्धत होती, म्हणजेच एका वस्तूच्या मोबदल्यात दुसरी वस्तू देणे. जर एखाद्याला गव्हाची आवश्यकता असेल तर तो त्या बदल्या बदल्यामध्ये दुसऱ्या व्यक्तीकडून तांदूळाच्या बदल्यामध्ये गहू घेत असेल किंवा कापडाच्या मोबदल्यामध्ये दुसरी एखादी वस्तू घेत असेल. म्हणजेच पुरातन काळामध्ये अशा प्रकारे जे व्यवहार होते ते वस्तू विनिमय पद्धतीमध्ये होते. परंतु जसं जशी मानवाची प्रगती होत गेली तसतशी विनिमयाच्या पद्धतीमध्ये बदल होत गेला. म्हणजेच आता आपण पाहतो की एखादी वस्तू आपल्याला खरेदी करायची असेल तर आपण त्या बदल्यामध्ये पैसे मोजतो, म्हणजेच ती वस्तू खरेदी करण्यासाठी आपल्याला पैसे मोजावे लागतात. म्हणजेच जर आता आपण पाहिलं की कोणत्याही वस्तूची खरेदी विक्री ही पैशाच्या माध्यमातून होते त्यालाच आपण विनिमय असे म्हणतो. आणि ही आर्थिक वस्तू आणि सेवांची देवाणघेवाण म्हणजेच कुठल्याही वस्तूची किंमत आहे ती पैशामध्ये आपण व्यक्त करू शकतो. जसं जर आपल्याला एखाद्या मार्केटमधून आपल्याला बाईक विकत घ्यायची असेल तर त्यासाठी आपल्याला पैसे मोजावे लागतात. त्याचप्रमाणे एखाद्या व्यक्तीची सेवा विकत घ्यायची असेल, जर एखाद्या व्यक्तीला शेतामध्ये मजूर हवे असेल किंवा कारखान्यामध्ये मजूर हवे असेल तर त्या मजुरांची सेवा विकत घेण्यासाठी सुद्धा आपल्याला पैसे मोजावे लागतात. म्हणजे त्याची जी त्याचे जे मोबदले आहेत ते आपल्याला पैशामध्ये व्यक्त करावे लागतात किंवा पैशामध्ये प्रदान करावे लागतात. अशा प्रकारे जे वस्तू असतात किंवा सेवा असतात त्यांची जी खरेदी विक्री असते ती पैशामध्ये केली जाते, त्यालाच आपण विनिमयमध्ये विनिमय असे म्हणतो. आणि अर्थशास्त्रामध्ये हा शब्द अतिशय व्यापक अर्थाने वापरला जातो आणि त्याचा संबंध आर्थिक व्यवहाराशी आहे. म्हणजेच जर तो व्यवहार पैशाच्या माध्यमातून व्यक्त होत नसेल तर त्याचा समावेश अर्थशास्त्रामध्ये होणार नाही. जर एखाद्या व्यक्तीने विनामूल्य दुसऱ्या व्यक्तीकडे काम केले असेल किंवा विनामूल्य एखादी वस्तू दुसऱ्याला भेट म्हणून दिलेली असेल तर त्याचा समावेश विनिमय या संज्ञेमध्ये होणार नाही. विनिमय या संज्ञेमध्ये त्याचा समावेश होण्यासाठी त्याला ती वस्तू पैशामध्ये खरेदी करणे किंवा विक्री करणे आवश्यक आहे किंवा ती जी सेवा आहे ती सेवा पैशामध्ये खरेदी विक्री करणे आवश्यक आहे, तेव्हाच त्याचा समावेश विनिमय या संज्ञेमध्ये होतो. त्यानंतरचा तो तिसरा मुद्दा आहे तो आहे उपभोग. तर उपभोग म्हणजे आधी आपण पाहिला की मानवी गरज पूर्ण करण्यासाठी वस्तू व सेवांचा उपभोग करणे होय. तर मानवाला ज्या वेगवेगळ्या गरजा असतात त्या पूर्ण करण्यासाठी व्यक्ती वेगवेगळ्या वस्तू खरेदी करतात, तसेच वेगवेगळ्या प्रकारच्या सेवासुद्धा खरेदी करतात आणि या सर्व वस्तू आणि सेवांच्या माध्यमातून आपल्या गरजा या पूर्ण करत असतात. अशा प्रकारे जेव्हा या वस्तू आणि सेवांच्या माध्यमातून आपल्या गरजा पूर्ण करून आपली गरज भागवली जाते त्यालाच आपण उपभोग असे म्हणतो. अशा प्रकारे अर्थशास्त्रामध्ये उपभोग ही संज्ञा वापरलेली आहे. म्हणजेच सरळ अर्थाने मानवी गरज पूर्ण करण्याची क्षमता आणि मानवी मानवी गरज पूर्ण करणे म्हणजेच त्या वस्तूचा उपभोग घेणे होय. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपण सूक्ष्म अर्थशास्त्रातील ज्या विविध आर्थिक संकल्पना आहे त्या आतापर्यंत अभ्यासलेल्या आहे. त्यानंतर आता आपण स्थूल अर्थशास्त्रातील ज्या विविध संकल्पना आहे त्या संकल्पनांचा अभ्यास करू आणि स्थूल अर्थशास्त्र म्हणजे काय ते सुद्धा आता आपण पाहणार आहोत.
तर स्थूल म्हणजे मोठे किंवा एकूण. स्थूल अर्थशास्त्रामध्ये एकूण घटकांचा म्हणजेच एकूण रोजगार, राष्ट्रीय उत्पादन, एकूण गुंतवणूक, एकूण गच बचत, एकूण उपभोग, एकूण पुरवठा व एकूण मागणी, सामान्य किंमत पातळी इत्यादींचा अभ्यास केला जातो. याआधी आपण जे विविध घटक अभ्यासले त्यामध्ये ते जे घटक होते ते सर्व घटक हे सूक्ष्म अर्थशास्त्र या शाखेमध्ये अभ्यासलेले अभ्यासले जात होते. परंतु अर्थशास्त्राचा अभ्यास करताना दोन शाखेमध्ये तो अभ्यास केला जातो, तो आहे स्थूल अर्थशास्त्र आणि सूक्ष्म अर्थशास्त्र. तर स्थूल अर्थशास्त्राचा अभ्यास कशासाठी केला जातो? तर जर एखाद्या संपूर्ण देशाचा अभ्यास करायचा असेल, पूर्ण देशाच्या अर्थव्यवस्थेचा अभ्यास करून वेगवेगळ्या योजना आखायच्या असेल तर त्यासाठी संपूर्ण देशाचा स्थूल मनाने अभ्यास करणे आवश्यक आहे आणि त्यासाठीच अर्थशास्त्रामध्ये स्थूल अर्थशास्त्र ही शाखा अस्तित्वात आलेली आहे. आणि त्या शाखेमध्ये वेगवेगळे जे घटक आहे जसे एकूण रोजगार, राष्ट्रीय उत्पादन, एकूण गुंतवणूक, एकूण बचत, एकूण उपभोग, एकूण पुरवठा, एकूण मागणी अशासारखे संपूर्ण घटकांचा अभ्यास या स्थूल अर्थशास्त्राच्या शाखेमध्ये करण्यात येतो. आता आपण जर आपल्या देशाचा विचार केला तर आपल्या देशाच्या एकूण राष्ट्रीय उत्पादन किती आहे, म्हणजेच एका विशिष्ट कालखंडामध्ये त्या देशामध्ये किती राष्ट्रीय उत्पादन झालं, त्या माध्यमातून आपण त्या देशाचा विकास किती झाला हे ठरवत असतो आणि त्यासाठी स्थूल अर्थशास्त्राची ही शाखा महत्त्वाची ठरते. या शाखेच्या माध्यमातूनच आपल्याला राष्ट्रीय उत्पादन किती झालं हे आपण मोजू शकतो. त्याचप्रमाणे त्या देशाची एकूण गुंतवणूक किती आहे, एकूण बचत किती आहे, एकूण उपभोग किती आहे, एकूण पुरवठा किती आहे, अशा प्रकारचे संपूर्ण घटक आपण स्थूल अर्थशास्त्राच्या शाखेमध्ये अभ्यासणार आहोत. तर जर हे सर्व घटक माहीत असेल तरच त्या देशाचा व्यवस्थितपणे अभ्यास करून त्या देशाची अर्थव्यवस्था सुरळीतपणे चालू शकते. जर आपल्या देशाचा आपण अभ्यास विचार केला तर जर बचत ही गुंतवणुकीपेक्षा कमी असेल तर गुंतवणुकीमध्ये अडथळा निर्माण होऊ शकतो. म्हणूनच सर्व घटकांचा अभ्यास करून संपूर्ण देशाची अर्थव्यवस्था कशाप्रकारे कार्यरत करता येईल याचा अभ्यास स्थूल अर्थशास्त्राच्या या शाखेमध्ये करण्यात येतो आणि म्हणूनच अर्थशास्त्रामध्ये ही अतिशय महत्त्वाची शाखा आहे. तर यासाठी केनेथ बोल्डींग यांनी स्थूल अर्थशास्त्राची जी व्याख्या आहे ती आपली स्पष्ट केलेली आहे. तर आपण केनेथ बोल्डींग यांनी जी व्याख्या केलेली आहे ती आता अभ्यासू. त्यांनी आपली व्याख्या पुढीलप्रमाणे स्पष्ट केलेली आहे. स्थूल अर्थशास्त्राचा संबंध वैयक्तिक परिणामाशी नसून एकूण परिणामांशी येतो. वैयक्तिक उत्पन्नाशी नसून राष्ट्रीय उत्पन्नाशी येतो. वैयक्तिक किमतींशी नसून सर्वसाधारण किंमत पातळीशी येतो. तसेच वैयक्तिक उत्पादनाशी नसून राष्ट्रीय उत्पादनाशी येतो. अशा प्रकारे केनेथ बोल्डींग यांनी आपली स्थूल अर्थशास्त्राची व्याख्याही स्पष्ट केलेली आहे. तर या व्याख्येवरून आपल्याला लक्षात आलं असेल की त्यांनी म्हटलेलं आहे की स्थूल अर्थशास्त्राचा संबंध वैयक्तिक परिणा परिमाणाशी नसून एकूण परिमाणाशी आहे. म्हणजेच वैयक्तिक परिमाणाशी त्यांचा संबंध येत नाही. जर एखाद्या व्यक्तीचा जो दैनंदिन उपभोग असतो, बचत असते, गुंतवणूक असते, तसेच त्याचे जे आर्थिक व्यवहार असतात त्याचा संबंध स्थूल अर्थशास्त्राच्या या शाखेमध्ये येणार नाही. तर संपूर्ण समाजाचा, संपूर्ण देशाचा अभ्यास, संपूर्ण देशामध्ये जी एकूण लोकसंख्या असेल त्या संपूर्ण लोकसंख्येचा अभ्यास एकूण अर्थशास्त्र या स्थूल अर्थशास्त्राच्या शाखेमध्ये करण्यात येतो. त्याचप्रमाणे वैयक्तिक उत्पन्नाशी नसून राष्ट्रीय उत्पन्नाशी येतो, अशा प्रकारे त्यांनी आपली व्याख्येमध्ये म्हटलेलं आहे. तर त्या एका विशिष्ट व्यक्तीचे उत्पन्न स्थूल अर्थशास्त्राच्या शाखेमध्ये विचारात घेतले जात नाही, तर संपूर्ण समाजाचे उत्पन्न किती आहे, संपूर्ण राज्याचे उत्पन्न किती आहे, संपूर्ण देशाचे उत्पन्न किती आहे, असा स्थूल घटका या शाखेमध्ये अभ्यासला जातो. म्हणजे संपूर्ण देशाचा जो एकूण उत्पन्न असेल त्या उत्पन्नाचा अभ्यास स्थूल अर्थशास्त्राच्या या शाखेमध्ये करण्यात येतो. त्याचप्रमाणे वैयक्तिक किमतीशी नसून सर्वसाधारण किंमत पातळीशी येतो. अशा प्रकारे एखाद्या विशिष्ट वस्तूची किंमत पातळी या स्थूल अर्थशास्त्रामध्ये विचारात घेण्यात येत नाही, तर संपूर्ण देशाच्या त्या वस्तूची जी उत्पन्न किंमत असेल त्या किंमत पातळीचे निर्धारण स्थूल अर्थशास्त्राच्या या शाखेमध्ये करण्यात येतो. त्याचा विचार या शाखेमध्ये करण्यात येतो. म्हणजेच जर संपूर्ण देशामध्ये एखादी विशिष्ट वस्तू उत्पादन होत असेल आणि त्या वस्तूची सरासरी किंमत या शाखेमध्ये अभ्यासली जाते. तसेच वैयक्तिक उत्पादनाशी नसून राष्ट्रीय उत्पादनाशी येते असा यामध्ये या व्याख्येमध्ये उल्लेख केलेला आहे. तर वैयक्तिक उत्पादन म्हणजे काय? तर एखाद्या विशिष्ट व्यक्तीने जर एखाद्या वस्तू किंवा सेवाचं उत्पादन केलं असेल, जसं एखाद्या शेतकऱ्यानं आपल्या शेतीमध्ये ऊसाचं उत्पादन केलं असेल, कापसाचं उत्पादन केलं असेल, तर त्याचा अभ्यास स्थूल अर्थशास्त्राच्या या शाखेमध्ये होणार नाही, कारण ते जे उत्पादन आहे ते विशिष्ट व्यक्तीशी संबंधित आहे. परंतु स्थूल अभ्यास स्थूल अर्थशास्त्राचा अभ्यास करताना आपल्याला संपूर्ण समाजाचा त्या वस्तूच्या किती उत्पादन केले त्याचा अभ्यास आपल्याला या शाखेमध्ये करायला लागतो. जसं एखाद्या विशिष्ट प्रदेशामध्ये ऊसाचं उत्पादन किती झालं, कापसाचं उत्पादन किती झालं, खनिज संपत्तीचं उत्पादन किती झालं, या सर्व एकूण घटकांचा अभ्यास स्थूल अर्थशास्त्राच्या या शाखेमध्ये करण्यात येतो. अशा प्रकारे केनेथ बोल्डींग यांनी स्थूल अर्थशास्त्राची शाखा स्थूल अर्थशास्त्राची व्याख्या आहे ती व्याख्या आपल्या पुढीलप्रमाणे स्पष्ट केली आहे. पुन्हा एकदा आपण वाचूया. स्थूल अर्थशास्त्राचा संबंध वैयक्तिक परिणामाशी नसून एकूण परिमाणांशी येतो. वैयक्तिक उत्पन्नाशी नसून राष्ट्रीय उत्पन्नाशी येतो. वैयक्तिक किमतींशी नसून सर्वसाधारण किंमत पातळीशी येतो. तसेच वैयक्तिक उत्पादनाशी नसून राष्ट्रीय उत्पादनाशी येतो. अशा प्रकारे स्थूल अर्थशास्त्राचा स्थूल अर्थशास्त्र म्हणजे काय, तर आपल्याला आता लक्षात असे आलं असेल की संपूर्ण समाजामध्ये जे एकूण बचत, गुंतवणूक, खर्च, किंमत अशा ज्या संपूर्ण समाजाचा किंवा संपूर्ण देशामधील उपलब्ध असलेल्या आर्थिक घटकांचा अभ्यास स्थूल अर्थशास्त्राच्या या शाखेमध्ये करण्यात येतो. त्याचप्रमाणे वैयक्तिक बचत, गुंतवणूक, उत्पादन या सर्व घटकांचा अभ्यास स्थूल अर्थशास्त्राच्या या शाखेमध्ये करण्यात येत नाही. तर संपूर्ण समाजातील जी बचत असेल, गुंतवणूक असेल, उत्पादन असेल, त्या सर्व घटकांचा अभ्यास स्थूल अर्थशास्त्राच्या या शाखेमध्ये करण्यात येतो. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इथेच थांबूया. उर्वरित घटक पुढील तासिकेमध्ये अभ्यासू, ज्या पुढील तासिकेमध्ये आपण स्थूल अर्थशास्त्रातील वेगवेगळ्या ज्या संकल्पना आहे त्या संकल्पनांचा अभ्यास पुढील तासिकेमध्ये आपण करणार आहोत. धन्यवाद.